महाराष्ट्र शासनाच्या महसूल पंधरवडा निमित्तानं आज विरारच्या अर्नाळा ग्रामपंचायत कार्यालयात नैसर्गिक आपत्ती याविषयी प्रॅक्टिकल मार्गदर्शन गावकऱ्यांना देण्यात आलं. यामध्ये नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर आपण स्वतःला आणि दुसऱ्यांना कसे वाचवू शकतो हे सांगण्यात आलं. अर्नाळा गाव हे मच्छीमारांचे गाव असल्यानं बोटीतून पडल्यानंतर कोणी बुडाल्यास त्याचे हृदय बंद पडल्यास काय करावं, त्याचबरोबर अनेक नैसर्गिक आपत्ती विषयांसंदर्भात नागरी संरक्षण दलातर्फे मार्गदर्शन करण्यात आलं होतं. यावेळी अर्नाळाचे सरपंच नंदकुमार खरात, निवासी नायब तहसीलदार राजाराम देवकाते, शशिकांत नाचण आदी जण उपस्थित होते.
शासनाच्या वतीने महसूल पंधरवड्यानिमित्त माननीय जिल्हाधिकारी श्रीयुत गोविंद बोडके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्री शेखर घाडगे उपविभागीय अधिकारी यांच्या प्रेरणेतून व तहसीलदार अविनाश कोष्टी यांच्या सूचनेनुसार एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हा महसूल पंधरवडा कार्यक्रम राबवण्यात येतो. या कार्यक्रमा विषयानिमित्त नैसर्गिक आपत्ती या विषयावरती प्रॅक्टिकल ठेवण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही इथे जमा आहोत. यामध्ये नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर आपण स्वतःला कसे वाचवू शकतो, जरा आपल्या या अर्नाळा या विभागामध्ये महिला गृहिणी आहेत, त्यांच्याकडे प्रत्येकाच्या घरी सिलेंडर हा एक बॉम्ब असा आपल्या ह्याच्यामध्ये असतो. तो सिलेंडर हा किचनमध्ये बंद जागेत न ठेवता तो ओपन ठेवा. जर आपण किचन मॉड्युलर किचन असेल आणि ती बंद जागा असेल तर त्यासाठी त्याच्या मागच्या बाजूला का असो एक खिडकी ठेवण्यात यावी, अशा प्रकारच्या सूचना त्यांना केल्या की इथले जे मच्छीमार आहेत त्यांना पाण्या पाण्यामध्ये जाऊन बोटीमध्ये पाण्यात बुडल्यानंतर जो काही त्रास होतो, त्या हृदय काम करायचं बंद होतं, त्यावेळी कोणती प्रक्रिया वापरण्यात यावी याबाबतचं सर्व मार्गदर्शन नागरी संरक्षण दलातर्फे साहू साहेब आले होते, त्यांनी हे पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे.